मुंबई, GCitizen news. केंद्रीय मार्गाच्या चौपदरीकरणानंतर उभारण्यात आलेल्या टोल नाक्यावर महाराष्ट्रातील सर्व पत्रकारांना टोलमाफी, त्याचप्रमाणे या महामार्गावरून प्रवास करत असताना अपघात होऊन मृत्यू आल्यास विमा कवचही देण्याची घोषणा केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी यांनी केली आहे. सिंधुदुर्गातील माजी आजी पत्रकारांच्या शिष्टमंडळाने केलेल्या मागणीस अनुसरून गडकरी यांनी संपूर्ण राज्यासाठीच हा निर्णय घेतल्याचे जाहीर केले. त्यामुळे राज्यातील पत्रकारांना आजपासून टोलमुक्त प्रवासाची संधी उपलब्ध होणार आहे. खासदार, आमदार, मंत्री त्याचबरोबर स्वतंत्र सैनिक यांच्याप्रमाणेच पत्रकार देखील समाजासाठी झटत असतात, सर्वस्व देत असतात, जीव धोक्यात घालून पत्रकारिता करीत असतात. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असून म्हणूनही त्याला ओळखला जातो. या पत्रकारांना त्यांची सेवा बजावत असताना वारंवार राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास करावा लागतो. त्यामुळे राष्ट्रीय महामार्गावरील टोलनाक्यावर आपणास टोलमाफी मिळावी या मागणीसाठी सिंधुदुर्गातील पत्रकारांच्या शिष्टमंडळाने माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांच्या नेतृत्वाखाली थेट केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी यांची भेट घेतली. भेट घेऊन विलिनीकरणाचा एक वर्षानंतर राष्ट्र उभारणीच्या महत्त्वाच्या भूमिका निभावण्यासाठी PNB 2.0 झाली समर्थ. या भेटीवेळी प्रभू यांनी सिंधुदुर्गातील पत्रकारांची मागणी कशी रास्त आहे हे गडकरींना पटवून दिले. केवळ सिंधुदुर्गातील पत्रकारांनाच नव्हे तर महाराष्ट्र राज्यातील सर्वच पत्रकारांना टोलमाफी करीत असल्याची घोषणा आज नितीन गडकरी यांनी केली असून आदेश काढण्याच्या सूचना सचिवालयाला दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपले या महामार्गावर जर